Shri Swami Samarth. Tanvi's ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण 1 किलो कैरीचं लोणचं बनवणार आहे. त्यासाठी मी जे मोठे आंबे येतात ना कैरीचे, लोणच्याचे आंबे, ते आंबे मी 1 तास पाण्यात भिजत ठेवले होते आणि स्वच्छ कपड्याने पुसून त्याचे असे फोडी करून घेतले आहेत. आता आपण यात हळद आणि मीठ लावूया. इथे मी हळद टाकून घेतली आहे आणि माझ्याकडे हे जाडं मीठ आहे ते टाकून घेते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बारीक मीठही टाकू शकता. आणि हळद टाकून घेतलं आहे तर आपण ते हाताने नाही हलवायचं आहे, तर ते असं टॉस करून घ्यायचं आहे, कारण हाताने आंबे हलवल्यास लोणचं खराब होण्याची शक्यता असते, म्हणून असं करूनच अशा रीतीने आपण सगळ्या आंब्यांच्या फोडीला हळद आणि मीठ लावून घेतलंय. आता हे झाकून ह्याला 10 ते 12 तास आपण असंच झाकून ठेवायचं आहे. हे बघा, हे रात्री मी झाकून ठेवलं होतं, तर त्याला किती पाणी सुटलंय बघा. अशा प्रकारे हे आता आपण पाणी सगळं गाळून घेऊया. हे बघा किती पाणी निघालं आहे. आपण जे मीठ आणि हळद लावली होती त्याला एवढं पाणी सुटलं आहे. आता हे 1 तास असंच नितळवत ठेवूया आणि थोडं कॉटनच्या कपड्यावरती असं पसरवून ते थोडं सुकवून घ्यायचे आहेत फोडी. चला तर मग आपण आता लोणच्याचा मसाला तयार करूया. सर्वप्रथम मी इथे 100 ग्राम मीठ घेतले आहे, 200 ग्राम मोहरी पावडर घेतली आहे, मेथीदाणे घेतले आहेत 10 ग्राम आणि 50-50 ग्राम दोन्ही तिखट घेतलेली आहेत, हिंग घेतलं आहे, हळद घेतली आहे आणि 100 ग्राम तेल घेतलं आहे. तर आपण मीठ, राई, मोहरीची डाळ, धने आणि हिंग चांगलं एकजीव भाजून घेऊया. हे बघा, हे मी मोहरीची डाळ, मीठ आणि धने, त्याच्यात मी 4 लवंगा आणि 4 काळी मिरी टाकली आहे. हे आता मी मिक्सरला लावून बारीक करून घेते. आणि जी 200 ग्राम आपण मोहरीची डाळ घेतलेली ना, ती मी अर्धी बाजूला काढून ठेवली आहे वरून घालण्यासाठी आणि अर्धी वाटून घेणार आहे.
तर आपण हे सर्व आता मिक्सरला लावून वाटून घेऊया. हे बघा, हे आपण बारीक वाटून घेतलं आहे. आता इथे मी 100 ग्राम तेल चांगलं धूर येईपर्यंत तापवून ते कोमट करून घेतलं आहे. आता आपण हे सगळे मसाले त्याच्यात टाकूया. स्टॉप, वरून स्टॉप कर, वरून.
इथे की इथे.
आता हे सगळं ढवळून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपला लोणच्याचा मसाला तयार झाला आहे. हा वर्षभर तुम्ही हवाबंद डब्यातही स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा लोणचं करायचं असेल तेव्हा तो तुम्ही वापरू शकता. ह्या आंब्याच्या फोडी आहेत, ह्या मी उन्हात सुकवून घेतलेल्या आहेत. आता आपण त्याचं मसाला लावून लोणचं तयार करूया. हा तयार केलेला मसाला आपण आंब्याच्या फोडींमध्ये ओतून घेऊया. आणि ही अख्खी डाळ ठेवलेली राईची तीही ओतून घेऊया. आता हे सगळं मिश्रण आपण लावून घेऊया आंब्याच्या फोडींना. अशा पद्धतीने सगळा मसाला आपण फोडींना लावून घेतलेला आहे. आता इथे मी तेल चांगलं कडवून पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे आणि त्यात मी 2 लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहेत. मग त्याचा लसणाचा स्वाद जरा त्या तेलामध्ये उतरतो, त्याने लोणचं छान लागतं. आता आपण चमच्याने थोडं तेल याच्यावर ओतूया आणि चांगलं एकजीव करून घेऊया.
आता मी या काचेच्या बरण्या घेतलेल्या आहेत, ह्या चांगल्या धुवून उन्हामध्ये सुकवून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्या लोणच्यात जे तयार झालेलं लोणचं आहे ना ते याच्यात भरून घेऊया.